Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील सोलापूर दौऱ्यावर आले असता मराठा आरक्षणाबद्दल केलेल्या नकारात्मक वक्तव्यांमुळे संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली आहे. राज्याच्या मंत्रिमंडळात असूनही मंत्री चंद्रकांत पाटील आणि अन्य काही मंत्री मनोज जरांगे पाटील यांच्यावर बेछूट आरोप व टीका करत असल्याचा आरोप करत संभाजी ब्रिगेडने तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. संभाजी ब्रिगेडच्या वतीने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात पन्नास टक्केच्या आत सरसकट आरक्षण मिळावे यासाठी सरकारने लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. मराठा समाजाला राजकीय नव्हे तर शैक्षणिक आणि नोकरीमध्ये आरक्षणाची गरज असल्याचे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. या संदर्भात पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, रोहिणी तळवळकर, गुरुशांत धुत्तरगावकर, मोहन डांगरे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी चंद्रकांत पाटील यांना त्यांच्या वक्तव्याबद्दल जाब विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र तत्पूर्वीच फौजदार चावडी पोलीस स्टेशनच्या वतीने पार्क चौकात आंदोलक कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले.